श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, संभाजी महाराज कसे पकडले गेले, नेमके काय घडले होते आणि कसे गद्दारांनी जर का मुघल सैन्याला मदत केली नसती तर आपले छत्रपती संभाजी महाराज कधीही त्या मुघलांच्या हाती सापडले नसते. आपलीच माणसे गद्दार होती म्हणून संभाजी महाराजांना 40 दिवस अतोनात हाल सहन करावे लागले, तरीही ते त्या मुघली सैन्यापुढे वाकले नाहीत. तर राजे कसे पकडले गेले याविषयी थोडीशी माहिती. छत्रपती संभाजी महाराज पन्हाळगडावरती आले होते. हाच तो पन्हाळा ज्याच्याशी राजांच्या आठवणी जखडल्या होत्या. इथेच आबासाहेबांची म्हणजे छत्रपती शिवरायांची आणि शंभूराजांची शेवटची भेट झाली होती. शिवपिंडीचे दर्शन करून बालेकिल्ल्याच्या सदरेवर आलेल्या शंभूराजांच्या मनामध्ये विचारांचं काहूर माजलेलं होतं. सज्जाकोटीच्या किल्ल्यांवरचं दिसणारा कोल्हापूर आणि ज्योतिबाचा परिसर बघताना संभाजीराजांनी मालोजीबाबा घोरपडे यांना विचारलं, कोल्हापुरात मोगलांची हालचाल काय चालू आहे? तेव्हा मालोजीबाबा शंभूराजांना सांगू लागले, विजापूर पडल्यावर गोवळकोंड्याच्या मुकबर खानाचा किताब देऊन नामजात केलेला आहे. बादशहानं तो आपल्या पन्हाळ्यावरती डोळा ठेवून आहे. कोल्हापुरात असलेल्या मुकबर खानच्या याच तळावरती संभाजी महाराजांना कैद करण्याची गुप्त योजना आखली जात होती, पण याची संभाजी महाराजांना जराशीही कल्पना नव्हती. आता हळूहळू दिवस ढळू लागले होते आणि सायंकाळ होऊ लागली होती. संध्याकाळचा प्रहर सुरू होताच पन्हाळगडाचे दरवाजे हळूहळू आता बंद होऊ लागले होते. गडाच्या पायथ्याशी असलेल्या झोपड्यांमध्ये आता दिवे पेटू लागले होते. ते सर्वत्र अंधार पडलेलं पण सुंदर दिसणारं असं वातावरण पाहून महाराज आता मागे वळू लागले होते. इतक्यात पायऱ्या झपाझप चढत एक तरुण मावळा वर आला. राजे गनिमाले, राजे गनिमाले, आपल्या रायगडाला वेढा पडला आहे. आपल्याला धावून लागलेला दम थांबवत संकटांची माहिती देत तो मावळा महाराजांना सांगत होता. अचानक राजांच्या मनामध्ये विचाराचं काहूर सुरू झालं. येसुबाई, बाळराजे, चांगोजी, जोत्याजी पूर्ण रायगडाचं राजांच्या डोळ्याभोवती उभं राहिलं. अगदी क्षणाची विलंब न करता राजे झपाझप उतरू लागले. अगदी काहीच वेळात फौज सिद्ध झाली. त्या फौजेला राजानं रायगडाच्या रोखानं जाण्यास सांगितले. काही निवडक मावळ्यांना सोबत घेऊन शंभूराजे पन्हाळगडावरनं रायगडाच्या दिशेने जायला निघाले. पन्हाळ्यापासून 32 शिराळा वाई महामार्गावरती औरंग्याच्या फौजा होत्या. संगमेश्वरशिवाय दुसरी कोणतीच वाट नव्हती जी रायगडजवळ करायला होती.
संभाजी महाराज कवी कलश तसेच इतर निवडक मावळ्यांसोबत संगमेश्वराच्या दिशेने महाराज निघाले. घोडा धावत होता, पण राजांच्या मनामध्ये मात्र विचारांचं काहूर धावत होतं. संभाजी राजांच्या सोबतीने चालणाऱ्या कवी कलशला आणि मागे धावणाऱ्या मावळ्यांना ही कल्पना नव्हती. रात्रभर कोल्हापूरच्या तळावर असणाऱ्या मुकर्रब खानला छत्रपती कुठे आहेत, याच्यासोबत किती मावळे आहेत याची सर्वच खडानखडा माहिती अगोदरच मिळालेली होती. आपल्या निवडक मावळ्यांसोबत संभाजी महाराज संगमेश्वरला येऊन पोहोचले. संगमेश्वरला त्यांनी सरदेसाईंच्या वाड्यामध्ये मुक्काम केले. संभाजी महाराज संगमेश्वरमध्ये आहेत आणि त्यांच्यासोबत अगदीच निवडक मावळे आहेत. ते रायगडावर पोचण्याआधी त्यांना कैद करण्याची ही आता चांगली संधी आहे. ही माहिती मिळालेल्या मुकर्रब खाननं लगेचच संगमेश्वरच्या दिशेने धावायला सुरुवात केली. तोपर्यंत पन्हाळगडावरती मालोजीबाबा घोरपडे यांच्या कानावरती ही बातमी पडली. 5000ची फौज घेऊन मुकर्रब खान आणि त्यांचा मुलगा शंभूराजांना कैद करण्यासाठी संगमेश्वराच्या दिशेनं जात आहेत. ही बातमी ऐकताच मालोजीबाबांच्या पायाखालची जणू मातीच सरकली. त्यांच्या काळजात धस्स झालं. काहीही झालं तरी आपल्या राजाला आपल्याला वाचवायचं हवं. म्हणून मालोजीबाबा आपला मुलगा संताजी घोरपडे आणि बहिर्जी घोरपडे यांना घेऊन शक्य तितक्या मावळ्यांसह संगमेश्वरच्या दिशेने लगेचच आडवाटेनं जायला निघाले. मुकर्रब खानची फौज संगमेश्वरला पोहोचण्याच्या अगोदरच मालोजीबाबा घोरपडे संगमेश्वरमध्ये येऊन दाखल झाले होते. बेफाम घोड्यांना पळवत मुकर्रब खान आणि त्याचा मुलगा संगमेश्वरच्या वेशीमध्ये घुसले. आपल्या शंभूराजांच्या जीवाला धोका आहे ही बातमी घेऊन मालोजीबाबा शंभूराजांच्या दालनात पोहोचले. राजांच्या समोर येऊन ते उभे राहिले. राजे, इथे एक क्षणही आत्ता थांबू नका. हत्यार घ्या आणि बाहेर पडा, असे ते शंभूराजांना सांगू लागले. 5000 मौलांची फौज आता संगमेश्वरमध्ये घुसली होती. आपल्या राजांपर्यंत या मोगली सरदारांना काहीही झालं तरी पोचू द्यायचं नाही असं ठरवून मावळे त्या सैन्यावरती तुटून पडले. त्यांनी आपल्या तलवारीनं त्या मुघलांच्या फौजी फडसे पाडायला सुरुवात केली. आपल्या मराठी स्वराज्यासाठी मालोजीबाबा घोरपडे त्या मोगलांच्या सैन्याशी त्यांच्या सैन्यात घुसून झुंज देत होते. संभाजी महाराजांना त्या मोगलांच्या सैन्यापासून वाचवण्यासाठी जीवाच्या आकांतानं लढणाऱ्या मालोजीबाबांनी शंभूराजांना नावडी नदीच्या दिशेने जाण्यासाठी स्वतः मुघलांच्या सैन्याचा निकराने सामना करण्याचे ठरवले. पण दुर्दैवानं त्या मुघलांशी लढता लढता मालोजीबाबा घोरपडे छातीवर असलेल्या असंख्य वारांनी घायाळ होऊन जमिनीवरती कोसळले.
संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी मालोजीबाबा घोरपडे यांनी स्वतःचं बलिदान दिलं. जागोजागी आणि मोगली सैन्याची लढाई सुरू होती. जागोजागी तलवारींचा खणखणाट ऐकू येत होता. संभाजी महाराज ही आपल्या छातीतली तलवार सपासप मोगल सैन्यांवरती फिरवत होते. आता संभाजी महाराज आणि कवी कलश नावडी नदीच्या जवळ आले होते, पण पाठोपाठ ती मुकर्रब खानची फौज देखील वाऱ्याच्या वेगाने येत होती. नावडी नदीच्या काठी पोहोचलेल्या संभाजी महाराजांच्या कानावरती मालोजीबाबा घोरपडे धारातीर्थी पडल्याची बातमी पोहोचली. आता ही बातमी ऐकता संभाजीराजांच्या हातातून तलवार खाली पडली. पाठीमागून आलेल्या हशमातून आलेला एक वार हुसकण्यासाठी झटकन राजांनी आपली मान कलती करताना राजांच्या डोक्यावरचा टोप उडाला. राजांचा घोडा नदीपात्राच्या दिशेने बेफाम उधळला, पण पात्रात उतरावं तर संपूर्ण नदीकाठ नंग्या तलवारी घेतलेल्या त्या हशमांनी अगोदरच व्यापलेल्या होता. घोडा फिरवलेल्या संभाजी महाराजांना संताजी आणि बहिर्जी घोरपडे सावलीसारखे आपल्या पाठीमागून येताना दिसले. त्यांना पाहताच महाराज ओरडले, इथे थांबू नका, रायगड गाठा, रायगड गाठा, मिळेल ते मावळे गोळा करा आणि रायगडाला वाचवा. निघा निघा, इथे थांबू नका, अगोदर रायगड गाठा. काळीज हेलावून गेलेले संताजी ओरडले, काहीही झालं तरी आपल्या राजाला या गनिमी तावडीमध्ये सापडू देणार नाही. इतक्यात शंभूराजे म्हणाले, तुम्हाला माता जगदंबेची आण आहे, हा आमचा हुकूम आहे, इथून निघा, रायगडाकडे वळा आणि रायगडाला वाचवा, रायगडाला वाचवा. न राहून संताजी राजांना पुन्हा मुजरा करून पुन्हा रायगडाकडे वळले. बहिर्जीही त्यांच्या पाठोपाठ रायगडाकडे निघाले. तेथे जागोजागी देह पडले होते. संगमेश्वराच्या बाहेर जाण्याचे सर्व मार्ग आणि गनिमांकडून रोखले गेले होते. आता एकच पर्याय समोर दिसत होता, तो म्हणजे लढणे आणि लढणे. सर्वत्र नुसता तलवारींचा आवाज घुमत होता. तितक्यात कुठून तरी आलेला एक तीर कवी कलशांच्या दंडामध्ये घुसला. त्यामुळे कवी कलश घोड्यांवरून खाली कोसळले. ते कोसळताना ओरडले, राजन मैं गिर गया. कलशाचे ते शब्द कानी पडताच आपल्यावर होणारे वार चुकवत राजे कवी कलशाच्या जवळ आले. शंभूराजांनी त्यांना खाली लावून आपल्या काखेत वर घेतले आणि लढता लढता मरू असे काव्यात्मक पद्धतीने सांगितले. कवी कलशानं हातामध्ये घुसलेला तो तीर कधीच काढून फेकला होता. सर्वत्र रक्तरक्त झाले होते, पण मुठीतली हत्यार मात्र त्यांनी सोडली नव्हते. राजांच्या आजूबाजूला आता एवढं मोगल सैनिक झालं होतं की त्यातल्या अनेकांना तर आता हत्यार फिरवणंही शक्य नव्हतं. संभाजी महाराजांच्या आजूबाजूला मोगली सैन्याचा पूर्ण विळखाच पडला होता. त्यांच्या जखमी अंगाभोवती आता कित्येक भाल्यांची टोके आली होती. इतक्यात त्या गर्दीतून मुकर्रब खानचा मुलगा पुढे आला.
तडपत्या नजरेनं शंभूराजे आपल्या तलवारीकडे पाहत होते. इतक्यात त्यानं राजाला म्हटलं, "तलवार रख दो." पर राजांनी क्षणभरही हालचाल केली नाही. "रख दो तलवार" असं म्हणत तो मुकबर खानचा मुलगा राजांची केसावर हातात पकडून गदागदा हलवत म्हणाला. त्यावेळी राजांनी आपली जळजळीत नजर त्या खानावरती टाकली. ती नजर पाहून शंभूराजांच्या हातातली तलवार कधीही आपल्या मानेचा खात्मा करेल ही त्याला भीती वाटली. तो दोन पावलं मागे हटला. त्यानं फौजेला सांगितलं, "पहिले कैद करो, फिर हत्यार ले लो." आणि त्यानंतर लांबूनच दोडखंड फेकले गेले. राजांना कैद केले गेले. राजांच्या हातातले तलवार हिसकावून घेतली गेली. मावळे आपल्या राजांना वाचवण्यासाठी लढता लढता कोसळले होते. कवी कलश आज आणि संभाजीराजे मोगलांच्या कैदेत सापडले होते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.